नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे स्कॉलरशिप परीक्षेची फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे कालच झालेला जो काही पेपर होता त्या पेपरची प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिकासुद्धा आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. कालच्या या व्हिडिओची आन्सरशीटसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. यानंतरचा जो काही तृतीय भाषा आणि बुद्धिमत्तेचा पेपर आहे त्याचीसुद्धा पेपर आणि आन्सरशीट आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता आठवी स्कॉलरशिप परीक्षा फेब्रुवारी चोवीस, वीस फेब्रुवारी या दिवशी हा अठरा फेब्रुवारीला हा पेपर झाला होता. त्याचे पेपर प्रश्नपत्रिका पहा. दीडशे गुणांचा हा एकूण पेपर आहे. प्रथम भाषा पंचवीस प्रश्न आहेत आणि पुढचे सव्वीस ते पंच्याहत्तर म्हणजे पुढचे पन्नास प्रश्न हे गणित या विषयाचे आहेत. त्यासाठी काही महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आहेत त्या पहा. विभाग एक, पहिला प्रश्न, मी गाडी चालवली या वाक्यातील मी या शब्दाची विभक्ती ओळखा. सर्व प्रश्नांची उत्तर आपण हे पंचवीस प्रश्न झाल्यानंतर पाहणार आहोत. तुम्ही आधी प्रश्न पहा. दोन, रेयांशने गायनाचे धडे गिरवले. पहिल्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे, प्रथमा. दुसऱ्याचं पहिलं सकर्मक भावे. जोराच्या वादळामुळे समुद्र लाटांनी रौद्र रूप धारण केले होते. तिसऱ्याचं पहिलं संयुक्त वाक्य. चार, अनेकदा नात्यातील जवळीकमुळे कधी कधी एक चमत्कारिक अवघडलेपणाही अनुभवायला येतो. त्याचा काळ ओळखायचा आहे आणि तो काळ आहे अपूर्ण भूतकाळ. पाचवं, पुढीलपैकी द्वंद्व समासाचे कोणते वैशिष्ट्य नाही?
त्यात दोन्ही पदे महत्त्वाची असतात. चौथा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर सहावा प्रश्न, वचन प्रकारानुसार विसंगत नाम कोणते? लेखणे, दुसरा पर्याय. सात, श्रवण करीत होता एक माणूस सर्व या ओळी कोणत्या वृत्ताच्या आहेत? त्याचं उत्तर आहे वसंत तिलका. आठ, प्रेमाचा रेणू हा विज्ञान कथा संग्रह कोणाचा आहे? अशोक मानकरांचा, तिसरा पर्याय. नऊ, जागले हे टोपण नाव कोणाचे आहे? संजीवनी मराठेचे. पुढचा प्रश्न, प्रश्न दहा ते बारासाठी काही महत्त्वपूर्ण सूचना आहेत. कविता काळजीपूर्वक वाचायची आणि त्यावर आधारित विचारलेले प्रश्नांची उत्तरं पर्यायामधून शोधून लिहायची आहेत. बघा, पहिलं, माणसाने कोणाशी सामना करावा? त्याचं उत्तर आहे परिस्थितीशी. पुढचं, कवितेतील वर्णनानुसार आपल्या सामर्थ्याचा उपयोग कशासाठी करावा? दुसरा पर्याय, जीवनातील ध्येयपूर्तीसाठी. बारा, कवितेतील वर्णनानुसार विसंगत विधान कोणते? प्रत्येकाने मिळालेल्या संधीचा उपयोग करावा. हे झालं विसंगत विधान. त्यानंतर तेरा ते पंधरासाठी काही सूचना. उतारा वाचायचा आहे आणि योग्य पर्याय निवडायचा आहे. बघा, तेरावं, नाण्यावर कोरलेल्या कल्लोलेखांवरून कोणती माहिती मिळू शकते? नाण्यांच्या बाजूंची संख्या समजते. चौदा, उतार्यात आलेल्या बहुआयामित्व या शब्दांचा योग्य अर्थ कोणता? तो अर्थ आहे बहुउपयोगिता. त्यानंतर पुढचा पंधरावा प्रश्न, वरील उतार्यावरून असत्य विधान कोणते? नाण्याला तीन बाजू असतात. पुढचं, करुणा या शब्दाचा समानार्थी शब्द लिहा. कीव. सतरा, निकट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहा.
दूर. पुढीलपैकी एकूण अशुद्ध शब्द किती? तीन. एकोणाविसावा प्रश्न, पुढीलपैकी चुकीचा अर्थ असलेला अलंकारिक शब्दाचा पर्याय निवडा. परसातील भाजी खूप प्रयत्नाने मिळवलेली वस्तू, चौथा पर्याय. त्यानंतर विसावा प्रश्न, पुढील आकृतीत दिलेल्या अक्षरांपासून तयार होणाऱ्या वाक्प्रचारांचा अर्थ कोणता? तिसरा पर्याय निश्चित करणे. त्यानंतर पुढचं, परमेश्वराच्या कृतीचा उलगडा माणसाच्याने होत नाही या अर्थाचे योग्य म्हण निवडा. ते पहिला पर्याय देवाची करणी नारळात पाणी. पुढचं, पुढीलपैकी दंत्यवर्ण कोणता? त्याचं उत्तर आहे चार, न. त्यानंतर तेवीस, संगती या शब्दाची योग्य संधीफोड कोणती? दुसरा पर्याय संग अधिक ती. त्यानंतर चोवीस, घरटे विणणाऱ्या शिंपी पक्षाची चोच एखाद्या सुईसारखी पातळ आणि टोकदार असते. या वाक्यात आलेले धातू साधित विशेषण कोणते? तर ते आहे सुईसारखी. पुढचं, पुल पुढीलपैकी पुल्लिंग नाम कोणते? ते आहे संकटे. अशा पद्धतीने आज आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा स्कॉलरशिपची मराठीची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. एकूण पंचवीस गुणांचे प्रश्न उत्तरं आपण या ठिकाणी अभ्यासलेली आहेत. बघा, ही उत्तराच्या पर्यायाची सूची, ही मराठीची प्रश्नपत्रिका आहे आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या पद्धतीने आपण लिहिलं असेल तर एवढे मार्क्स मिळतील. या आन्सर शीटवरून आपल्याला कालच्या पेपरमध्ये किती मार्क्स मिळतील स्कॉलरशिप परीक्षेमध्ये ते आपल्याला नक्कीच कळणार आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताचा पेपर सोडवणार आहोत, एकूण पन्नास प्रश्न. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Thank you.